बघता बघता 10 दिवस गेले व आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याचा दिवस आज येऊन उगवला. 10 दिवस कसे गेले काही समजलंच नाही ना. बाप्पा घरात असताना किती छान वाटतं, घर पूर्ण भरून वाटतं. आता बाप्पा गेल्यानंतर एकदमच घर सुनं सुनं वाटेल. 1-2 दिवस तर थोडंसं करमणारच नाही. आणि यावर्षीचा बाप्पा आमच्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण हा बाप्पा आमच्या श्रीषाचा फर्स्ट बाप्पा आहे व तिच्या पप्पाने आणतानाही सेम श्रीषासारखा म्हणजे मुलीच्या रूपात असलेला 2 पोनीटेलवाला बाप्पा घेऊन आला होता. व श्रीषाचे सगळेच फेस्टिवल पहिले जे आहेत ते खूप स्पेशल करायत अशी आमची इच्छा आहे. त्यामुळं यावेळेसचं Ganapati bappa आमच्यासाठी खूप स्पेशल होता. बडी पण बाप्पाला खूप मिस करेल, कारण बाप्पा असताना त्याला रोज प्रसाद म्हणून मोदक खायला भेटायचा. तर आता अगोदर आरती करून घेऊया, मग बाप्पाला घेऊन आपण विसर्जनासाठी जाऊ.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मा गळा शोभे मा मुक्ता फळांची, जय देव जय देव.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मा गळा शोभे मा मुक्ता फळांची, जय देव जय देव. पडे ना मला जय.
उंदीर मामा की 1 2 3 4.
Ganapati bappa की जय जयकार.
Ganapati bappa Moraya, पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या,
Ganapati bappa Moraya, पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या,
Ganapati bappa Moraya, पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
Ganapati bappa Moraya, पुढच्या वर्षी लवकर या. Ganapati bappa Moraya, पुढच्या वर्षी लवकर या. Ganapati bappa Moraya, पुढच्या वर्षी लवकर या. Ganapati bappa Moraya, पुढच्या वर्षी लवकर या. Ganapati bappa Moraya, पुढच्या वर्षी लवकर या. 1 2 3 4. गणपती बाप्पाचं जय जयकार. Ganapati bappa, तुम्हाला साष्टांग नमस्कार. माझे काही चुकलं असेल तर मला माफ करा. मला नेहमी निरोगी, आनंदी, आरोग्यदायी तुमच्या अशा नवाजलेलं दीर्घायुषी, बुद्धिमान, सुंदर, गुणवान, धनवान राहू दे. मला कुठली अडचण नका येऊ देऊ. माझ्या आदल्या जन्मातले पुण्य असतील ते सोबत येऊ द्या देवा. माझ्या आदल्या जन्मात पाप असतील तिथेच राहू द्या. तुमच्या आशीर्वाद माझ्यासोबत, मी तुमची पोटची मुलगी असल्यासारखी नेहमी सोबत राहू द्या. जय Ganapati bappa महाराज की जय.
ओके, चलायचं. जय जय बाप्पा Moraya.
Ganapati bappa. पिशवी घ्यावं लागेल आपल्याला.
हो, मी घेते, मी घेते माझं सगळं. थांब, तुला लॉक उघडून.
Ganapati bappa.
प्रेग्नेन्सीमुळे गेल्या वर्षी बाप्पाचं विसर्जन केलं नव्हतं, त्यामुळे यावर्षी दोन्ही बाप्पाची पूजा करून दोन्ही बाप्पांना आता विसर्जनासाठी घेऊन जात आहोत. खाली गाडीपर्यंत घेऊन जायचं आहे व इथून नंतर आम्ही गाडीने जाणार आहोत विहिरीपर्यंत.
चिचा चिचा पाहिजे होती जेव्हा.
कसे बसले पप्पा आपले बघ. लागन दरवाजा.
Ganapati bappa मंगल मूर्ती.
Moraya Moraya.
1 2 3 4 जय जयकार.
Ganapati bappa की जय जयकार. बाप्पा चाललं ना घरी. श्रीशाच्या गोड गोड बाप्पा आज पोनीटेल नाही बांधल्या.
बाप्पा आनंदी असतील त्यांच्या त्यांच्या आईला ह्यांना भेटायचं म्हणून.
बाप्पा.
Ganapati bappa मंगल मूर्ती.
Moraya Moraya.
1 2 3 4.
Ganapati bappa की जय जयकार.
Ganapati bappa चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
Ganapati bappa Ganapati bappa.
Moraya Moraya. अगरबत्ती आहेत ना? मला ते भीती टाकले का नाही विसरलं की काय. आता काडीपेटी हे थोडं अवघडच आहे पेटणं. गाडीत हे करून आणतो का?
ओम नमः शिवाय. Ganapati bappa Morya. Ganapati bappa
Moraya.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांग
दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांग बाप्पा Moraya
Ganapati bappa Ganapati bappa Ganapati bappa
Moraya Moraya Morya
Ganapati bappa.
Morya. केस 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 का धरते मम्माचे राजा? गेले खाली.
Ganapati bappa पुढच्या वर्षी ये ना अलीकडे इथंच ये.
Morya, लवकर या.
काय नाही होती.
नको रे बाबा, थांब.
सावकाश, त्याच्यात पाय दिस ना.
ते हे रे दगड उचकतो एक.
इथं दिसतो.
थांब थांब.
येतोय ना नक्की?
हा, Morya Morya.
Ganapati bappa, Ganapati bappa.
थांब श्रीषा, इकडे बघ.
शीशा, तू बघ, सगळी Ganapati bappa चालले.
कुठं आलाय तू? बाप्पा बघायला आलाय का बाहेर? <laughs> ते खुश होत बोललं की लगेच हसतो यार.
काय झालं? ड्रेस वरती आलं.
काय होतंय नानोस ते ड्रेस? थांब.